राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आरबीएस के हा एक अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीचा केंद्र शासन राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व शाळांच्या आणि अंगणवाडी मधल्या शून्य ते अठरा वयोगटातल्या मुलांच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आरोग्य तपासण्याचा कार्यक्रम आहे ज्या कार्यक्रमाच्या अंतर्गत या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने साधारणतः चौदा ते पंधरा लाख मुलांची तपासणी होईल आणि आवश्यकता असणाऱ्या त्या तपासणीनंतरच्या सर्व ज्या ऑपरेशन करावे लागतील आणखीन काही आरोग्याशी संबंधित उपाययोजना कराव्या लागतील त्या करण्याबद्दलची एक मोहीम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय आजी दादाच्या आपण शुभारंभ केले तुम्ही म्हणाले महात्मा फुले इतर हॉस्पिटलमध्ये ज्या मोठ्या आहेत त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्याचा काही करण्याचा प्रयत्न आहे या योजनेच्या अनुषंगाने एका बदला महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून जे आमच्याकडे समाविष्ट असणारे हॉस्पिटल्स आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याही पेक्षा महात्मा नाही परंतु सेवन हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल आमच्या सगळ्या मुलांच्यासाठी काही चांगले ऑपरेशन आम्ही करू शकतोय परंतु या योजनेचा ज्या पद्धतीनं प्रभावी अशा पद्धतीनं उपाययोजना किंवा त्याची जाहिरात व्हायला पाहिजे माहिती व्हायला पाहिजे ती न झाल्यामुळे अनेक वेळेला त्या पालक त्या विद्यार्थ्यांचे पालक जे आहेत सा। ते स्थानिक पातळीवरती आपल्या खर्चातून सुद्धा या हे काम म्हणजे आरोग्याच्या असतात यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही मोहीम अधिक प्रभावीपणा त्याचं अहवाल प्राप्त झालंय का आपल्याला विदर्भामध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कावळ्यांना झालेल्या बर्ड फ्लू मुळे आम्ही काळजी घेतोय संबंधित जी व्यक्ती आहे त्याला बर्ड फ्लू झाला याच्याबद्दलची स्पष्टता नाही आम्ही घेऊन आपण चिकनची दुकान बंद केलेली दा की आमची नियोजन आहेस आहे आणि तरुणांना राज्य प्रमाण किती वाढले तुम्ही म्हणाले सद्यस्थितीमध्ये एकूणच सगळ्या जीवनशैली बदलल्यामुळे लाईफस्टाईल मुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण एका बाजूला शहरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढता पहिल्या टप्प्यामध्ये काही आरोग्याच्या संबंधित ज्या काही प्रश्न तयार व्हायचे त्यातला एक व्यसन असेल तर कॅन्सर व्हायचा ब्रेस्ट कॅन्सर हा महिलांच्या मध्ये व्हायचा असं आपण बघत होतो परंतु आज लहान मुलांपासून सगळ्यांच्याकडे ज्या पद्धतीचं कॅन्सरचं प्रमाण वाढतंय तो चिंताजनक विषय आहे आणि म्हणूनच मग अर्थमंत्री आदरणीय आजी आम्ही विनंती केली आणि त्यांना त्याला त्यांनी सुद्धा त्याला संमती दिली की राज्याच्या सर्व शून्य ते चौदा वयोगटातल्या मुलींना विशेषतः आपण या लसीची योजना राज्य शासनाच्या वतीनं मोफत करण्याबद्दलचा निर्णय सुद्धा शासन घेईल भुसेंनी नाराजी व्यक्त केली समन्वय आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागामध्ये नाहीये त्याच्यामुळं हा कार्यक्रम आणखी राज्यव्यापी करता आला असता असा एक खंत त्यांनी या ठिकाणी भेटले खरंच समन्वय नव्हता समन्वय नाही असं नाही परंतु अजून सुद्धा याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आज सुद्धा पश्चिम जिल्ह्यांमध्ये आपण कार्यक्रम घेतला अजून सुद्धा याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात अंगणवाडीच्या सगळ्या मुलींच्या तपासणीचा कार्यक्रम होणार या कार्यक्रमातून जनजागृती व्हावी सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही प्रभावीपणाने ही योजना पोहोचावी हाच उद्देश आहे त्यामुळे आदरणीय भुसे साहेब असेल आम्ही असू सर्व राज्यातले महायुद्ध सर्वच प्रमुख नेते आणि सर्व पदाधिकारी अतिशय समन्वयाने आपण काम करतो टेडरला आहे आरोग्य विभागाची प्रतिशे मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या केंडरिती केंद्र काय आहे का आपल्याला विनंती अशी आहे की सार्वजनिक आरोग्य तर राज्यातल्या कुठल्याही विभागानं योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे एखाद्या गोष्टीमध्ये अनियमितता असेल तर त्यांची तपासणी करणे क्रमप्राप्त आहे त्यामध्ये काय कुणावरती आक्षेप आणि कुठला पक्ष असा बेबनावा असायचा विषयच नाही एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती थांबली पाहिजे आणि त्याच्यामध्ये योग्य शहानिशा निशा करून आपण पुढे गेलो पाहिजे शेवटी आम्ही राज्यातल्या सर्व नागरिकांना जबाब द्यावा सर पुणे जिल्हा परिषदेचे तरी पण आता असं मोठा इव्हेंट घेणं किंवा असं कितपत हे आहे या एन एच एम च्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे दोन महिन्यापासून पगारही झाले तर ते एक तर हा जो काय कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की बऱ्याच वेळेला अशा अत्यंत चांगल्या आणि महत्वपूर्ण योजनांची माहिती असत नाही मी सांगतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघात आणि विशेषतः जिल्ह्यामध्ये अनेक हॉस्पिटल्समध्ये जाणारे जे काही पालक आहेत विद्यार्थ्यांना घेऊन ते कशामुळे जातात तर या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये जर आम्ही पुढाकार घेतला तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक पालक जागृत होईल आपल्या मुलांची तपासणी होण्यासाठी एका बाजूला आरोग्य विभाग दुसऱ्या बाजूला शिक्षण विभाग आणि तिसऱ्या बाजूला पालक समन्वयानं काम करतील आणि अनेक मुलांच्या एकूण आरोग्याचे प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सोडू शकतो हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे सॉर्गेटमध्ये बलात्काराचं प्रकरण हा सॉर्गेट बलात्कार प्रकरण जे आहे त्या पिडीचा काही अहवाल समोर आला एक वैद्यकीय अहवाल कारण इथून काही माहिती तिथे जाते नाही याच्याबद्दल गृह विभागाच्या वतीनं आणि इथल्या स्थानिक यंत्रणांच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती घेतली जाते काम केलं जाते निश्चितपणाच्याबद्दल आरोग्य विभागाच्या वतीनं अनेक तक्रारी जे आहेत पुण्याचे त्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त आहेत काही औषधं जाळलेले त्याचे पंचनामे अजूनही उपलब्ध नाही आहेत म्हणजे महाचे आरोग्य केंद्र औषधं जाळून दिलेले आहेत आरोग्य मध्ये लाईफ नाही अशा अनेक तक्रारी प्राप्त आहेत काय कारवाई केली आणि आरोग्याच्या बाबतीत पुणे जिल्ह्याचा तिसरा नंबर होता तो आता नवव्या दहाव्या नंबरवर गेला कोण जबाबदार अशा पद्धतीच्या तक्रारी असतील तर निश्चितपणानं त्याच्यावरती कारवाई केली जाईल जर या तक्रारी अशा पद्धतीने असतील तर मी आजच आमच्या अधिकाऱ्यांना सूचना देईन कोणत्याही ठिकाणी आरोग्याशी हेळसाण करणारे अधिकारी असतील अथवा कर्मचारी असतील कोणाची घाई केली जाणार नाही दोन महिन्यापासून आणि त्यांच्यावरतीच आपण तपासणी करतो च्या पगाराबद्दल काही नियमावली आहे केंद्र शासनाकडून येणाऱ्या अनुदानाच्या आम्ही त्यांच्या पैसे देत असतो वेळेला ते आमचे कर्मचारी आहेत त्यावेळेला ते आमची जबाबदारी आहे फक्त प्रश्न इतका अनुदान यायला उशीर झाला ते होईल पहिल्या आता पुढच्या आठ पंधरा दिवसांमध्ये केंद्र शासनाचा हप्ता मिळतोय आणि हे प्रश्न संपूर्ण महात्मा फुलेवाल्यांचा निर्णय झालाय काय त्यांना महात्मा फुले फुलीवाली महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये मुळात असा अडचणीचा मुद्दा होता की ही स्कीम जी आहे ती पूर्वीच्या काळी इन्शुरन्स मध्ये होती ती आम्ही अॅशुरन्स मध्ये आणली होती याबद्दल या अर्थ विभागाचे काही आक्षेप होते त्यांना असा प्रश्न होता की हे विधिमंडळासमोर गेले काय कॅबिनेट समोर गेले काय याबद्दलची क्लॅरिटी परवा अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या मीटिंग मध्ये झाली आणि त्यानंतर ते पैसे वर्गी करण्याबद्दल ऑर्डर झाली पुढच्या आठ दिवसांमध्ये सगळ्या हॉस्पिटलचे पैसे मिळतील लाडकी बहीण योजनेमुळे महात्मा फुले आरोग्य योजनेतले पैसे मिळत नाहीत असं काही नाही आहे खूप महत्वाकांक्षी आणि राज्यातल्या राज्यातल्या आरोग्याच्या सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वपूर्ण योजना आहे फक्त तांत्रिक बाबी ज्या होत्या त्याची क्लॅरिटी अर्थ विभागाकडे झालेली आहे त्यामुळे पुढच्या आठ दिवसांमध्ये सर्व हॉस्पिटलचे पैसे मिळतील महात्मा फुले वले आंदोलन करतायत ते कर्मचारी त्यांच्या निर्णय महात्मा फुले आरोग्य मित्र आरोग्य मित्र याबद्दल सुद्धा यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे की ज्या विभागातला आरोग्य विभागाच्या म्हणजे महात्मा फुले आरोग्यदायी योजना प्रभावीपणाने राबवण्यासाठी जे काही आम्ही थर्ड पार्टी एजन्सी नेमलेली आहे त्या थर्ड पार्टी एजन्सीचे ते कर्मचारी त्यामुळे खरं म्हणजे शासनाशी संबंधित त्यांचा विषय नाही तरी सुद्धा शासन म्हणून आम्ही त्या एजन्सीला सूचना दिलेल्या जे त्यांच्या अधिकाराचे पगार असतील जे त्यांना नियमित देणं किमान वेतनाप्रमाणे पैसे देणं अपेक्षित आहे ते देण्याबद्दल तात्काळ त्यांनी उपाययोजना कराव्या सूचना दिल्यात आणि मला वाटतं त्यांचा विषय सुद्धा योग्य पद्धतीनं समन्वयानं भेटलेला शक्तीपीठ महामार्गाबद्दल दोन पद्धतीची मतमतांतर आहेत एका बाजूला सर्वच नागरिकांना सर्वच राज्यातल्या प्रमुख मंडळींना असं वाटतं की तो मार्ग व्हायला पाहिजे पण ज्या शेतकऱ्यांचा समन्वय राखल्याशिवाय कुठली गोष्ट कोण आहे अशा पद्धतीनं सुद्धा शेतकऱ्यांचा आग्रह आहे माझ्या मतदारसंघातून सुद्धा प्रस्ताव जातो त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांची जी भावना आहे ती आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेली